नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बाजार समिती आहे बार्शी जिल्हा सोलापूर अवकल्ली चारशे चौऱ्याहत्तर क्विंटल किमान आहे चार हजार शंभर कमाल दरा आहे चार हजार दोनशे पन्नास सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये पुढील बाजार समिती आहे माजलगाव जिल्हा बीड आवाकल्ली दोनशे पंच्याण्णव क्विंटल किमान दर आहे तीन हजार नऊशे कमान दर आहे चार हजार दोनशे एकाहत्तर सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे तीस रुपये पुढील बाजार समिती आहे कारंजा जिल्हा वाशिम आवाकल्ली तीन हजार क्विंटल किमान दर आहे तीन हजार नऊशे चाळीस दर आहे चार हजार तीनशे पंच्याहत्तर सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पंचवीस रुपये पुढील बाजार समिती आहे अमरावती आवाकल्ली दोन हजार चारशे सत्याऐंशी क्विंटल किमान दर आहे चार हजार रुपये कमान दर आहे चार हजार एकशे ऐंशी रुपये